नमस्कार, मैं हूं कुमार विश्वास और मुझे बहुत प्रसन्नता है कि मैं amravati आ रहा हूं उनतीस सितंबर को। जेसीआई के माध्यम से यह कार्यक्रम हो रहा है विवेकानंद ऑडिटोरियम में, उनका जुबली सेलिब्रेशन है। तो आप सब amravati के विज्ञ पुरुषों से, रसज्ञ मनुष्यों से मुलाकात का अवसर हो रहा है, इसके लिए बहुत उत्साहित हूं। तो आप सब आइएगा अवश्य, आप सबकी प्रतीक्षा करूंगा।
सेंट्रल किचनमध्ये काम करणाऱ्या शहरी विभागातील खिचडी वाटप करणाऱ्या मदतनीस यांचे मानधन वैयक्तिक खात्यात जमा करण्यात यावे, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना प्रति महिना सव्वीस हजार वेतन देण्यात यावे, अशा अनेक मागण्या घेऊन आयटक वतीने पंचवीस सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान महायुती सरकारची प्रतिकात्मक तिरडी तयार करून थेट जाळण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळीच पोलिसांनी धाव घेतली. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या घेऊन आयटक संघटनेने पंचवीस सप्टेंबरला इरविन चौकातून भव्य मोर्चा काढून महायुती सरकारविरुद्ध संताप व्यक्त केलाय. यात अनेक शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. जिल्हाधिकारी कार्यालय चौकात मोर्चा दाखल होऊन घोषणा देण्यात आल्या.
मेला मुख्यमंत्री मेला, अरे मेला मुख्यमंत्री मेला, अरे अजित तू कसा मेला, फडणवीसा तू कसा मेला. अरे
दरमहा किमान सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे, amravati जिल्ह्यातील सेंट्रल किचन बंद करण्यात यावे, सेंट्रल किचनमध्ये काम करणाऱ्या शहरी विभागातील खिचडी वाटप करणाऱ्या मदतनीसचे मानधन वैयक्तिक खात्यात जमा करण्यात यावे, मानधन दर महिन्याला एक तारखेच्या आत जमा करण्यात यावे, यासोबतच सामाजिक सुरक्षा लागू करण्यात यावी अशा अनेक मागण्या घेऊन आयटकच्या नेतृत्वात शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. यावेळी महायुती सरकारच्या निषेधार्थ तिरडी तयार करून जिल्हाधिकारी कार्यालय चौकात जाळण्याच्या प्रयत्नात असताना मात्र वेळीच पोलिसांनी धाव घेऊन प्रतिकात्मक तिरडी ताब्यात घेतली. यावेळी सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. दहा ऑक्टोबरपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर बेमुदत संपावर जाण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही amravati जिल्ह्यामध्ये एक दिवसीय संप तथा धडक मोर्चाचं नेतृत्व केलेलं आहे. या राज्य सरकारने शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांमध्ये राज्याचे शिक्षण मंत्री तथा मुख्यमंत्री यांनी पंधराशे रुपये मानधनवाढीचं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही या सरकारने या कर्मचाऱ्याच्या भविष्याचा जी आर काढण्यात आलेला नाही. तसंच केंद्र सरकारनं दोन हजार अकरापासून या कर्मचाऱ्याच्या हितासाठी कुठलाही एक रुपयाची सुद्धा वाढ केली नाही. पाच दिवसापासून आमचं शिष्टमंडळ दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये जाऊन बसलेलं आहे, तरी केंद्रीय मंत्री हरियाणाच्या दौऱ्यावर जाऊन बसलेले आहेत. त्यांना आमच्या शिष्टमंडळासोबत भेटायलासुद्धा त्यांना वेळ मिळत नाही आहे. अरे या देशांमध्ये संपूर्ण सव्वीस लाख कर्मचारी आहेत आणि या maharashtraमध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार आमचा कर्मचाऱ्यांचा आकडा आहे. या कर्मचाऱ्याच्या हितासाठी केंद्र सरकार सहाशे आणि राज्य सरकार एकोणीसशे, अरे अडीच हजार रुपयामध्ये आम्ही आमचं घर कसं चालवायचं, कुटुंब कसं चालवायचं, मुलांना शिक्षण कसं द्यायचं, हा आमच्यासमोर गंभीर असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. या amravati जिल्ह्यात नव्याने चार तालुक्यामध्ये सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्याचा बराचसा रोजगार जात आहे आणि किचन सेंट्रलमधील काम करणाऱ्या जे मदतनीस आहेत त्यांना हजार, पंधराशे, दोन हजार असं मानधन दिले जाते. काय प्रश्न आहे, काय गंभीर समस्या आहे? शिक्षण विभाग अद्यापही या प्रकरणाकडे लक्ष देत नाही. त्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करीत आहोत की त्यांनी या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा संपूर्ण maharashtra मधून बरीचशी संख्या घेऊन एक लाख त्र्याऐंशी हजार आम्ही पुन्हा मुंबईच्या आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन याच्यापेक्षा विराट मोर्चानं आणि सक्रिय आंदोलन करणार. राज्य संघटक तथा जिल्हाध्यक्ष amravati जिल्हा शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक amravati.